हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण खावण? तर आम्ही काय आज स्वयंपाकच नाही केला बघा भावा बहिणीनं. शिळं राहिलं होतं भरपूर आणि ह्यांनी बी खाया पिया घेतलेलं, खाया पिया आणलेलं तसंच. मग ती पेटेस राहिलं होतं आणि भजे राहिलं होतं. ही <laughs> रात्री कोणी खाल्लंच नाही लय. मग तसंच शिल्लक राहिलं होतं. मग म्हणलं आता नको स्वयंपाक करा, नेमकं भागतंय त्याच्यावर. तर खाल्लं बघा आवीनं आणि भात पण राहिला होता, मग आवीनं खाल्लं. परत योगिताने थोडं खाल्लं, आवीनं खाल्लं. मी काय नाही खाल्लं, म्हणतं नको मला शिळं शिळं खाल्लं का नाही की मला इथं जळजळ करतं, ते आंबील पितं आहेत ना त्याच्यामुळं. मग मी नाही खाल्लं. तर आता उद्यापासून आवी जाईल कामाला. आणि भावा बहिणीनं आपण बी बघायचं काम कुठं तरी, काय घरी बसायचं आहे आपलं, दुखण्या बाहण्यावर लक्ष लागतंय म्हणून चार बायात चार आया बायात आपलं घालवायचं कसं तरी. तर कामं बी लांब लांब आहे ती. तर जाणार आहे बघा मी पण <coughs> कामाला. <coughs> खोकला एक काय राहीना आपला. तर आवीला म्हणलं चल रे बाबा, म्हणलं ते त्या ताईंनी का तसं केलं आहे म्हणलं मला बघू दे बरं त्यांना इचरून. मग गेलती बघा आवीला आताच घेऊन मी. तर त्या ताई म्हणल्या काय व झालं? <coughs> अहो म्हणलं तुम्ही लय हे केलं जंपरांचं, म्हणलं उलट्याच हातावर गुंड्या बसावल्या ते. मग त्या म्हणल्या अरे देवा असं झालं व्हय. तर मी म्हणलं हो का तुम्ही तसं केलं, आता कशाला त्यांना भांडून आणि तंडून काय भावा बहिणीनं येतं आहे का आपलं गोड बोलून. कुठली बी गोष्ट गोड बोलून होते आणि ती आपल्या लेकीप्रमाणे आहे बिचारी, आपल्या लेकीसारखीच आहे. आणि मग कशाला काय बोलायचं उलटं पालटं ही. मग ते मी गेल्या गेल्या हसल्या, म्हणल्या काय हो झालं? तर अहो म्हणलं तुम्ही उलट्या हातावर बटणं बसावली. तर म्हणल्या होय. तर आता त्या मला म्हणल्या अहो मला हाय हुकं बसवायची सवय ही आणि ती गुंड्या मी बघून बघून बसावल्या त्या. तर मी म्हणलं आता तुम्हाला तरी मग म्हणलं हुकच बसवायची होती ना मला. तर मी म्हणल्या, त्या म्हणल्या अहो तुमचा मापाला दिलेल्या जम्परला बटणं होती म्हणून मी बटणं बसावली. ते बी म्हणल्या मी बघून बघून बसावले बटणं. म्हणलं असं झालंय वय. मग मला म्हणलं आता वापरा कसं तरी. तर मी म्हणलं नाही अहो ताई जमणार मला वापराय तसं, म्हणलं मला अवघडल्यागत होतंय, म्हणजे ते बुचकाळल्यासारखं होतंय गुंड्या लावताना, म्हणजे ह्या डाव्या हातावर पटपट लावा येत नाहीत ना भावा बहिणींनो. मग मी म्हणलं बाया काहीतरी करा ह्याला. तर म्हणल्या बरं जा ठेवून, मी देते करून आणि मग कोणाला तरी द्या पाठवून. तर मी म्हणलं आता दुसरं कोण यायचं आहे तेव्हा म्हणलं येऊन जाऊन आवेन मीच आहे. मग म्हणलं दे ना आवेला पाठवून. मग म्हणलं उद्या बिद्या करताय का काय? तर ती म्हणल्या नाही उद्या नाही होणार आहो, परवा दिवशी होतं हो करेन. बरं म्हणलं द्या, काय एवढं अर्जंट नाही म्हणलं, तुमच्या सवडीप्रमाणे द्या तुम्हाला होतं. तर त्या काय म्हणल्या अहो मला शेतीतलं बी काम असतं, नुसतं ह्याच्यावर मी नसती. तर बरं म्हणलं तुमचं शेतीतलं ह्यातलं काम बघून ही म्हणलं द्या मग करून, पण व्यवस्थित द्या करून. तर म्हणल्या बरं बरं. तर भावा बहिणीनं भांडणं तडणं आपण नाही बाय कोणाला भांडत आणि कोणाला असं तडा तडा बोलत नाही, ही नाही. असती चुकी होती माणसाची, ही होतं, चुकभूल होती ही. मग आता ती बिचारी तयार झाली, आपलं नीट करून द्या म्हटल्या, मग कशाला तिला काय ज्यादा बोलायचं आहे. मग आली ठेवून बघा आली. आणि बाकीचं लई जंपर ढिलं होत होतं, त्याला तिनं बिचारीनं कना कना टिपा मारून दिल्या. मग आपलं काम झालं. एक जंपर आले तिच्यापाशी ठेवून, म्हटलं कवा तुम्हाला करायचं आहे तेव्हा करा. मग आले बघा आता सगळं जंपर हे टिपा मारून. मग आता आपल्याला भांडी ही घासायच्यात, ही म्हणजे मी घासत होते भांडी, पण आवी काय म्हणला की मग तू हिथंच लावशील उशीर ही, मला परत कामं असत्यात ही. तर मी म्हणलं राहू दे बाबा भांडे कुंडे माझे मी आल्यावर घासीन. मग हो का गेलतो आम्ही दोघं, आता आलो, ती ती काम करून आलो. मग आता आता घरचं काम करायचं. परत घरचं काम झाल्याच्या नंतर आता म्हणलं स्वयंपाक बियपाक बघू.
इकडे की तुला येईन आणि येईन इकडे.
संध्याकाळीच म्हणलं आता स्वयंपाक बघू करू.
अडे
तर कसं आहे भावा बहिणीनं,
कुठं जाती खेळाय?
जत्रा बित्रा झाली व्यवस्थित, मग चांगली झाली, आनंदात झाली, मज्जात झाली, चांगली भारी पाकी झाली आपली जत्रा ही. आता ती
आता कशात भारी पेटी झाली, काल तर आली नाहीस.
मी नाही गेले बाया, पण आता तुमची तर झाले ना भारी भारी झाले म्हणल्यावर भारीच झाले म्हणायचं की व भावा बहिणीनं.
झाली बाय पाच तर आमची झाली भारी ग.
पण आपलं काय म्हाताऱ्या माणसाचं, आपलं छबिन्याला गेलती भावा बहिणीनं, छबिन्याला गेली, पीरसाहेबाच्या ह्याच्या पाया पडून आले. पीरसाहेबाला म्हणलं की पीरसाहेब माझं घालवा सगळं नष्ट करा, चांगली दणदणीत घोड्या सारखी करा मला. बघीन म्हणलं काहीतरी पुढल्या वर्षी करीन.
आता तू जायचे जेवण माझं असं 10 वर्ष माझी पुढल्या वर्षी करेल, पुढल्या वर्षी करेल,
नाही नाही, आणि मग मी करते की काय निवद नारळ ही काय करत नाही होय, माझ्या शक्तीनुसार काहीतरी करतेच की भावा बहिणीनं.
पुढल्या वर्षी करेल.
पण यंदा नाही आपण काय केलं, म्हणलं बघू आता. आणि तसं जर वाटलं <coughs> तर आपण मध्ये आधी सुद्धा करू शकतोय. आवीचं माझं ठरलंयच आपलं, म्हणलं मध्ये आधी पण हो म्हणलं कावा बी करत्यात.
आखाड्याच्या महिन्यात बी करतात ना ग? पिरसाहेबा जत्रा करतात का आखाड्याच्या महिन्यात?
आ पीर साहेबाला कावा बी करते ती, काय जत्रेला करावं म्हण नियम आहे का?
हो का?
तर म्हणलं बघू, आम्हाला आवपत दिली, आम्हाला हे झालं चांगलं, मला बरं हे वाटायला लागल्यावर दणदणीत करा म्हणलं, चांगली करा, कामधंदा करू द्या, हे करू द्या, करू म्हणलं आमच्या मनाने काय करायचंय ते म्हणलं.
हम्म.
मग काय करायचं. तर आपलं दर्शन हे घेऊन आलो मस्तपाकी ही. परत भावा बहिणीनं आपण काय जत्राकडे गेलोच नाही आणि बघितले बी नाही. आणि आता जाता जाता बघितलं तर बाय तिथं काय सुद्धा नाही,
म्हणजे रात्री सगळं उठलं.
काय सुद्धा म्हणजे काहीच राहिलं नाही.
आणि हा.
रात्री रात्री सगळं उठलं.
तेवढा पाळणा सोडावते ती.
हम्म.
आता ते पाळणा बी जायला हो का, आता ती सोडावत्यात. पाळणा बी उशिरा आला, त्यांना बी काय परतळ पडली का नाही कोणा ठाव, आपली सोडावत्यात, आता जात्यात. तर असं आहे भावा बहिणीनं, आता पुढल्या वर्षी जत्रा, पुढल्या वर्षीच ही बघू आता कसं असेल तसं, देव ठेवल तसं राहायला लागतंय की भावा बहिणींनो, काय करायचं मग. देवाची तरी काय चुकी आहे? आपलं शरीर बाद झालं, आपल्या शरीराला काय आयब लागला, काय झालं, देवाला तरी कशाला आपण दोष द्यायचंय? कसं नाही कसं गाडं चालवतोयच की देव. आता पाकच आपण बसून राहिलो आणि नाहीच आपल्याला कामधंदा झाला तर मग म्हणायचं बेकारी झाले आपले, आता आपलं काय खरं नाही जीवनात, असं झालंय ना. तर देवा बी नाही आपलं हे करायचं, लय बोजा टाकायचा. आपलं कसं नाही कसं चाललंयच की, हातपाय चालावल्यातच की त्यांनी, काय करायचं मग. अयो.
काय म्हणले मिशन आले?
काय ना बिचारे बोलली बाय, हसायला लागली.
हा ना. हा.
आता ती बिचारे हसायला लागल्या, आपण तिच्याकडे राग राग कशाला करायचा.
मग काय नाही होतात का चुका, आता आम्ही बी नव्हतो का चालवत.
मी पण हा, तर असं म्हणलं बाई तुझ्यासारख्या मला पण दोन लेकी आहेत त्या.
ज्या टायमाला आम्ही करत होतो का नाही, मिशन होत होतो, होतेच असं, पण एवढंच की ते डोक्यात गडबड झालं असं कसं असतंय आता तिला बिचारीला असं भुकाची.
हा. नाही नाही, त्यांना शेती पण आहे.
हम्म.
शेतीतलं काम करायचं भावा बहिणीनं, बाया माणसाला लई काम असत्यात, घरातलं काम करायचं, स्वयंपाक पाणी हे. पण त्या म्हणल्या की माझी मुलगी आहे, मुलगी करते सगळं घरातलं हे, मग मी करते आपलं रानातलं, ह्या मिशनीवर बसते. म्हणजे त्यांची पोरगी चांगली मोठी आहे, मग ती घरातलं हे करते सगळं स्वयंपाक ही.
हम्म.
मग त्या काय करतात आता, आता त्यांचं किराणा मालाचं दुकान पण आहे आणि ते सामान पण देतात आणि मिशनीचं काम पण करतात.
हम्म. हम्म.
तर आता माझ्या आधी बी 2-3 बाया बसल्या होत्या तिथं. तर त्या बिचाऱ्यानं काय केलं, त्यांचं काम ठेवलं, म्हणजे त्यांचा झंपर शिवत होत्या.
हम्म.
मग ते मला, म्या म्हटलं अहो मला जायचं आहे, मला नाही उभा राहू वाटत. तर त्या म्हणल्या बसा खुर्चीव. तर आता म्हटलं कशाचं बसू, माझं घरी लय काम पडलं यावं ताई. बरं म्हणल्या आणा. आणि म्या म्हणलं मग ते माझा मापाला दिलेला झंपर घावला का नाही तुम्हाला?
हम्म.
तर म्हणल्या अहो ठेवला हुडकून, तेव्हा का तिथं ठेवला आहे. तर म्हणलं बरं बरं द्या मग. मग ती काय त्यो पण घेऊन आली, त्यो घेऊन आली आणि दुसरा ठेवून आली ती बिगालड्याला.
होय का?
हम्म.
पण बाकी चांगलं असेल ना टिपा मारून.
बाकीच्या दिल्या की त्यांनी टिपा मारून.
हम्म.
तर त्या म्हणल्या परत बाया मी तुमचं जर आलं ना तर म्हणल्या मी हुकच बसावणार. तर म्हणलं बसवा, तुमच्या नाद वाद घालीन मी बी हुकाचं. म्हणलं माझ्या मुलींचं बी जम्पर हुकाचंच असत्यात, मग घालते म्हणलं मी. मग मी म्हणलं तुमच्या नादाने मी पण.
म्हणजे आजकाल नाही कुणी वापरत ग त्या गुंड्याचं, त्यामुळे काय होतं.
म्हणजे ते आता कोणच गुंड्या वापरत नाही. जुन्या बाया आपल्या पहिल्या पद्धतीच्या त्या वापरतात, पण कशाच्या आता म्हाताऱ्या बी हुकच आणि तरण्या बी हुकच लावते त्या.
हम्म.
आणि ते हुकाचं कसं असतं मला पटापटा बसवा येत नाही आणि ही. तर त्यांना म्हणलं बाया काळजी बी लय ढिल्या झाल्या त्या.
गुंड्या तर जमतच नाही बा आपल्याला.
हम्म. आणि ते मग त्यांचं तसंच झालंय, चूक बोल म्हणल्या झाली माझी. तर म्हणलं वाहू द्या झाले तर मग आता काय करायचं, चुकीला मापच असतं की कुठं बी. आणि कुठं तंडत बसता कोणा बरं. नाही बिचारीला काय बोलले मी, ती हसली म्हणल्या आपण रागात बोलणं योग्य दिसत नाही. तर आवी कुठं गेला काय माहीत बाय मला इथं सोडून. आवीच्या डोक्यात आवीचं यार ते बघतोय कामा धंद्याचं. आता म्हणतो कामाला जावं लागल, परत आपल्या गाडीचा हप्ता आला हे आला, आता म्हणला जत्रा झाली हे झाली. तर भावा बहिणीनं काळजी घेतल्याशिवाय कुठली गोष्ट होते का? तर म्हणलं बघ बाबा कामधंदा, <coughs> म्हणलं मदतीला मी बी एक दोन एक दोन दिवस जाईन कामाला, मला होईल तसं ही. मग म्हणलं आपलं घरात बी होत्याल, तुझ्या गाडीला बी मागं टाकू आपलं गाडीचा हप्ता येस तवर. तर म्हणला मग काय बाबा, म्हणला गाडीचा हप्ता, त्या गाडीचं तर म्हणला लय टेन्शन आहे मला. आता भावा बहिणीनं काय एक 3 वर्ष हप्ता फेडायच्यात म्हणल्यावर काय जॉक आहे काही, ते फासच आहे की जीवाला. आणि ती तर दिलंच पाहिजे की.
अगं असू दे ना आज, त्याच गोष्टीची आच असते ग माणसाला, आच लागू दे ना.
हं. मग तीच की म्हणलं बाबा.
हम्म.
तर आता ते गेला ते मिस्टरीकडे गेला असेल की उद्या नक्कीच काम आहे का नाही बघायला. तर म्हणलं जा बाबा लाव ठेपा, म्हणजे मी बी काळजीपूर्वक म्हणलं तुझा डबा हे कराय उठीन ही नाही तर कशाचं बा.
ती म्हणजे आजच्या ती म्हणणार ना तुला सांगते की बाबा हाय आपल्या गाडीचा हप्ता भरायचा म्हणून आजीनं काम करणार.
हं. मग मी म्हणलं बघ बाबा, म्हणजे मी बी काळजीपूर्वक म्हणलं डबा हे तुझा करून दे, नाही तर भावा बहिणीनं कसं असं वाटतं की बाय ह्याला बी नाही कामानं, आपण बी नाही जात कामाला, म्हणजे निश्चिंतपणाने झोपतं माणूस, उशिरा उठतं. मग हे कामाला जायचं म्हणल्यावर मग मी काळजीनं उठते, ही डबा ही करून देते आपलं ही. लांब लांब कामं असल्यावर जमत नाही उपाशी कामाला जायचं हे. आता जवळ कामं असल्या मग येतं माणूस घरी जेवाय दुपारनं ही, पण लांब काम असल्यावर अवघड आहे ना, म्हणून डबा ही तयार ठेवायला लागतो. तर असं भावा बहिणीनं सांगलच काम मला भेटलं तर.